या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
विदर्भाचा राजा म्हणून सुपरिचित असलेल्या श्री संत गजानन महाराज देवस्थान कमिटीच्या वतीने आज इथे वरुड येथे संत्रा नगरीमध्ये प्रकट दिन महोत्सव साजरा होत आहेत आणि या प्रकट दिन महोत्सवामध्ये भाविक भक्तांची सकाळपासून मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत आहे श्री मारोतरावजी शंकररावजी हिवसे. 1987मध्ये यांना दृष्टांत झाला होता आणि आज इथे मंदिराची स्थापना झाली. काय सांगू शकाल सर?
श्री सद्गुरू गजानन महाराज हे स्वप्नात आले. त्यांनी सांगितलं की मी वरुडला येतो आहे, तुम्ही माझ्या बसण्याची व्यवस्था करा. तेव्हा मी त्यांना सांगितलं माझी परिस्थिती नाही आहे, मी गरीब माणूस आहे आणि माझं गावामध्ये तेवढं काही ओळखी परिचय नसल्यामुळे मला कोण मदत करेल बुवा. तर महाराजांनी सांगितलं त्याची काही तुम्ही काळजी करू नका, तुम्ही पुढे चाला, मी तुमच्या मागे आहे.
श्री मारोतरावजी हिवसे यांचा सिंहाचा वाटा असून आपल्या वरुड नगरीमध्ये एक तीर्थक्षेत्र म्हणून गणना होत आहे आणि सर्व भक्तमंडळी याचा लाभ घेत आहे.
आपल्यासोबत कोशे काकाजी, काय सांगू शकाल या देवस्थानाविषयी?
देवस्थानाविषयीचे म्हणजे असं आहे की हिवसे महाराजांच्या स्वप्नामध्ये ते आले. ते नेहमी तिथे जात असायचे. म्हातारपणाच्या काळामध्ये त्यांच्याकडनं ती जाणं झालं नाही. शेवटी परमेश्वराने त्यांच्या दृष्टांत दिला त्यांना की आता तू येऊ नको, मला तिथे यायचं आहे. वरुडमधलं एकमेव गजानन महाराजांचं मंदिर आहे की तिथे शेगाववरून गजानन महाराज वरुडला या ठिकाणावर चालत आले आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी हिवसे तू एक कुठेतरी माझ्या बसण्याची व्यवस्था कर, म्हणून आम्ही इथे ही व्यवस्था केली. या ठिकाणी आम्हाला जागा मिळत नव्हती, परंतु मोहनदास महाराजांनी या ठिकाणी ही एक 15,000 स्क्वेअर फूट जागा आम्हाला दिली आणि त्या ठिकाणी एक लोकवर्गणीतून आम्ही हा इथे गजानन महाराजची स्थापना केली. हे पूर्वी की आम्ही त्या ठिकाणी असत असताना ज्यावेळेला दृष्टांत झालं त्यावेळेला ज्या ठिकाणावर आता इथे विठ्ठल मंदिर आहे, त्या विठ्ठल मंदिराच्या जागेवर जिथे तुळस आहे ठेवलेली त्या ठिकाणी एक छोटासा जागा आम्ही एक गड्डा करून तिथे देवाची स्थापना केली होती, एक दगड ठेवून. तिथे टिनाचे शेड बांधलेले होते. पावसाळ्यामध्ये तिथे भजनं वगैरे आम्ही लोकांनी केलेले आहेत. परंतु ही जागा मिळाल्यानंतर लोकवर्गणीतून आम्ही इथे एक छोटंसं मंदिर तयार केलं, तिथे त्याची स्थापना केली. पुढे चालून ही एवढी मोठी या लोकदात्यांची, इथल्या जनतेची, गजानन महाराजांच्या भक्तांची जी दान दिलं आहे त्या लोकांनी, त्या दानातून आम्ही हा एवढा मोठा आज परिसर निर्माण केला आणि हे भव्य दिव्य या ठिकाणावर प्रत्येक वर्षाला हळूहळू करता करता एवढा मोठा हा कार्यक्रम इथे व्हायला लागला. जवळपास नाही म्हणण्यापेक्षा या ठिकाणी 3 लाखापर्यंतच्या लोकांची देवाणघेवाण होत असते त्या एका दिवसाला. आता त्या मानाने हिशोबाने तसंच पाहिलं तर प्रत्येक गुरुवारी त्या लोकांची या ठिकाणावर खूप अशी मोठी गर्दी असते. अशा प्रकारे या देवस्थानाचं हळूहळू रूपांतर होत गेलं आणि ते फार मोठं असा प्रमाणामध्ये एक भव्य असं मंदिर तयार झालं.
वरुड नगरीमध्ये भक्तिमय वातावरण पाहावयास मिळत आहे. शेगावीचा राजा श्री संत गजानन महाराज यांचा प्रगट दिन महोत्सव आज वरुड नगरीमध्ये मोठ्या आनंद उत्सवाने साजरा होत आहे. संत गजानन महाराज देवस्थान कमिटी वरुडच्या वतीने सर्व भाविक भक्तांची योग्य व्यवस्था होत आहेत. महाप्रसादसुद्धा आयोजन होत आहे. मोठ्या प्रमाणात भाविक आपण पाहू शकता. दर्शनाची रांग लागलेली आहे. संध्याकाळचे 7:30 वाजत आहे, परंतु आता सुद्धा भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. इथं काही साखळी पारायण सेवा समितीच्या काही महिला मंडळी आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगू शकाल?
आमचा साखळी पारायण ग्रुप 4 वर्षापासून इथे सतत चालू आहे आणि दर गुरुवारला पारायण 8:30ला होत असते. तर सगळ्याच म्हणजे इच्छुक ज्या माऊली असेल त्या 8:30 वाजता दर गुरुवारी पारायणाला येत जा. इथे आज आम्ही 7 दिवसापासनं इथे सप्त्यामध्ये सेवा देऊन राहिलो आणि आजचा शेवटचा दिवस आम्ही 5 वाजतापासनं इथे 11 वाजेपर्यंत सेवा देऊ. जय गजानन माऊली.
आपल्यासोबत प्रज्ञाताई, काय सांगू शकाल?
हो, हा सप्ताह सुरू आहे, 7 दिवस झाले. आम्ही सकाळी 6ला येतो, रात्री 10 वाजता जातो. कंटिन्यू आमची सेवा असते इथे, अखंड सेवा असते. खूप मस्त वाटते, खूप आनंद येतो. आणि मंदिराचे अध्यक्ष आमची खूप म्हणजे दखल घेते, खूप काळजी घेते. आम्हाला वेळेवर पाणी, जेवण, नाश्ता सगळं विचारपूस करते आणि खूप आनंद येते. आम्ही अखंड सेवा देतो, मस्त हसतमुख राहतो. खूप आनंद येतो या सप्त्यामध्ये. आम्ही वर्षभर या सप्त्याची वाट पाहतो.
मोठ्या प्रमाणात भाविक भक्त आपण पाहू शकता, दर्शनाची रांग लागली आहे. आपल्यासोबतच भाग्यलक्ष्मी एंटरप्राइजेसचे संचालक आहेत. सर, काय सांगू शकाल? आज परिवार इथं दर्शनाला, काय सांगू शकाल?
आज गजानन महाराजचा प्रगट महोत्सव असल्यामुळं आपल्या वरुडमध्ये आनंदी वातावरण आहे आणि जणू असं वाटत आहे की आपण शेगावलाच आहे. पूर्ण चप्पल स्टँड वगैरे सगळं फ्री आणि खूप मस्त आनंदी वातावरण आहे. तर बोलतो.
एकदम आनंदी वातावरण आहे आणि खूप छान अशी सोय केली आहे आणि एकदम शेगावसारखं फील होत आहे.
आपल्यासोबत ॲडव्होकेट आशिषजी वानखडे सर, काय सांगू शकाल?
आज हा जनसागर पाहून श्रीच्या कृपेने आज इथे गजानन नगरी शेगावसारखं वातावरण, प्रसन्न वातावरण झालेलं आहे.
यात सर्वांना गजानन महाराज या प्रगट दिनानिमित्त आशीर्वाद देवो आणि सर्वांना सुखी समाधानी ठेवा ही ईश्वरचरणी प्रार्थना.
आपण पाहू शकता, संत्रानगरी वरुड शहरामध्ये श्री संत गजानन महाराज देवस्थान येथे भाविकांची मोठ्या प्रमाणात अलोट गर्दी पाहावयास मिळत आहे. याच प्रकट दिन महोत्सवामध्ये श्री संत गजानन महाराज पारायण सेवा समितीच्या वतीने दरवर्षी सेवा दिली जातात. या पारायण समितीचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. कुठल्याही धार्मिक कामामध्ये ही पारायण समिती सेवा देत असतात, परंतु सेवा म्हणजे कुठली, कोणी अन्नदान करतात, कोणी जलदान करतात, परंतु हे पादत्राणे, भाविकांचे पादत्राणे व्यवस्थित ठेवण्याची जबाबदारी हे सेवा समिती करत असतात. या समितीच्या वतीने दरवर्षी सेवा दिली जात असतात. या समितीच्या पदाधिकाऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण.
जय गजानन. संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा असतात. ह्या सगळ्या मंडळी एकत्र येऊन पादत्राणाची सेवा म्हणजे प्रत्येक ठिकाणी नव्हे, 99% देवदर्शनामध्ये सगळं लक्ष पायाच्या चपलात बुटात राहते. ती चिंता या मंडळांनी कमी व्हावी, आनंदाने दर्शन घ्यावे या उद्देशाने गेल्या 4 वर्षापासून हे सेवा देत आहे. ही सेवा श्री गजानन चरणी अर्पण व्हावी एवढीच गजानन चरणी प्रार्थना आहे. आणि या सेवेचा लाभ घेऊन, या सेवेत या केलेल्या पद्धतीचा लाभ घेऊन लोकांनी सहकार्याने इथे चपला ठेवाव्या, आनंदाने आणि दर्शन घ्यावे आणि म्हणजे गडबड न करता आपल्या आपल्या चपला घेऊन आपल्या घरी जावे अशी सगळ्यांना विनंती करतो. या उत्सवाकरता सगळ्यांनी उत्साहाने भाग घ्यावा, महाराजांची आशीर्वाद सगळ्यांना लाभावा अशी श्रीचरणी प्रार्थना करतो आणि जय गजानन.
सर, किती लोकांची आपली समिती आहे सर?
ही जवळपास 100 लोकांची समिती आहे. श्री गजानन पारायण सेवा समिती आहे ही. आणि ही नुसतं सेवाभाव हाच आमचा उद्देश आहे. याच्यातली ही आमची जी पादत्राण्यांची जी सेवा आहे ती निःशुल्क आहे आणि ही आम्ही सतत 4 वर्षापासून सेवा देत आहोत.
सचिन भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल?
हे निःशुल्क सेवा आहे आणि खरोखर चांगला उपक्रम आम्ही राबवत आहे. त्याबद्दल आम्ही लोकांना सांगतो की याचा आपण उपयोग घ्यावा.
पण ही सेवा खरोखरच आहे आणि लोकांना हेच आम्ही सांगू इच्छितो की आपण जे जोडे चपला दर्शन घेते, जोडे चपलामध्ये तन्मन म्हणजे करत मन राहते ते ठेवू नये आणि स्त्रीचं दर्शन चांगल्या तऱ्हेने घ्यावं हीच लोकांना आम्ही पोहोचवतो.
श्री संत गजानन महाराज पारायण सेवा समितीचा एकच संकल्प आहे की भाविक भक्तांचं, येणाऱ्या भाविक भक्तांचं दर्शन हे चांगलं व्हावं, त्याचं कुठलंही लक्ष विचलित नाही व्हावं, आपल्या चपलीवर किंवा आपल्या पादनावर लक्ष नाही राहावं, त्याकरता त्यांची सेवा करणं हे आमचं कर्तव्य असं पारायण समितीच्या वतीने बोललं जातं आहे.